जय लहुजी बोलो, परभणी चलो. मातंग समाजातील तमाम बंधू भगिनींनो, परभणी जिल्हा सकल मातंग समाजाच्या वतीनं सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता न्यायमूर्ती बदर आमच्या सोबत वाय करत आहे, वेळ काढूपणा करत आहे. आमच्या सोबत असलेली वाय रोखण्यासाठी बदर वाय विरोधी मांगवीरांचा महामोर्चा, महामोर्चा, महामोर्चा. बदर वाय विरोधी मांगवीरांचा महामोर्चाची तारीख लक्षात ठेवा, सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता. मोर्चाचं स्थळ कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालय परभणी. जय लहुजी बोलो, परभणी चलो. मातंग समाजातील तमाम बंधू भगिनींनो, सर्वोच्च न्यायालयाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निर्णय देऊन सरकारला आरक्षण वर्गीकरण करण्याचे निर्देश दिले आहेत. सरकारने यासाठी न्यायमूर्ती बदर समिती अहवाल सादर करत नाही. का सादर करत नाही? सरकार न्यायमूर्ती बदर समितीचा अहवाल घेत नाही. का घेत नाही? इतर राज्यात वर्गीकरणाची अंमलबजावणी सुरू आहे, परंतु महाराष्ट्रात नाही. का नाही? मेगा भरती पूर्व वर्गीकरण करणार आहात का नाही? वर्गीकरण होईपर्यंत मेगा भरती बंद ठेवणार आहात की नाही? असे अनेक सवाल घेऊन आमच्यासोबत न्यायमूर्ती बदर समिती आणि सरकार वाय करत आहे. होत असलेली वाय रोखण्यासाठी मांगवीर आता मैदानात उतरले आहेत. तेव्हा परभणी जिल्हा सकल मातंग समाजाच्या वतीनं येत्या सोमवारी म्हणजेच दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता बदर वाय विरोधी मांगवीरांचा महामोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. तेव्हा या मोर्चात जास्तीत जास्त मातंग समाजाच्या बंधू भगिनींनी सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात येत आहे. बदर वाय विरोधी मांगवीरांचा महामोर्चाची तारीख लक्षात ठेवा, सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता. स्थळ आहे कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालय परभणी.